नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत वाशिष्ठी कृषी महोत्सव या ठिकाणी आणि बघू शकता आता या ठिकाणी मित्रांनो lakhan आलेला आहे. सध्याचा trending असलेला असा हा नंदी आहे, आपल्या सोबत आहे आणि सोबतच आहेत मित्रांनो अविदादा. तर आता आपण थोडक्यात अविदादांबद्दल जाणून घेऊया. दादा, चिपळूणमध्ये तुम्ही आलात तर एकंदरीत तुम्हाला या कार्यक्रमाबद्दल काय वाटतंय?
खूप छान वाटते, कार्यक्रम पण एक नंबर होते.
होय ना? आणि आणि कोकणात पहिल्यांदाच आणि ते पण चिपळूणमध्ये.
सकाळपासून आलोय आम्ही आता, पहिल्यांदा आलो चिपळूण मध्ये आलोय.
काय सांगाल नंदीबद्दल थोडक्यात, सध्याचा जो काळ बघता?
नंदीच काय चांगलं आहे, समजा चांगली पळतोय आता.
आणि आता मग पुढची स्पर्धा वगैरे कधी?
परत आता आमच्याकडे दहा तारखेला पळायचं.
दहा तारखेला पळायचं. काल पण आपला bakasur येऊन गेला, पण उद्या पण दोन तीन दिवसात सगळे टॉपचे नंदी असतात.
हो, येऊन सगळे बैल येणार आता. चिक्या येणार उद्या, चिक्या, घोटचा सर्जा, मथुर.
बरोबर. तुम्ही निघाला किती वाजता मग तिकडून मग काय यायला वगैरे?
आम्ही बघा आदल्या दिवशी निघालो पाच संध्याकाळी, रात्री इथं मुक्काम केलाय या भाऊंच्या इथं.
ओके.
आणि
म्हणजे मेन गोष्ट म्हणजे अशी आहे की Fortunerच्या मैदानामध्ये तुम्ही दादा चप्पल चक्क सोडलेली असं आम्ही मुलाखतीमध्ये पण मी बघितलेलं आहे. काय थोडा किस्सा जर थोडक्यात सांगा.
किस्सा काही नाही, असं म्हणजे थोडासा बॅड लक चालू होता आपलं बी, आणि कुठेतरी आपल्याला बी यश भेटावं म्हणून आपण ते थोडस मनाला हे केलं आणि मी दोन महिने चप्पल पण सोडली होती.
बरोबर बरोबर. हे नंदीवर असलेलं आपलं प्रेम असतं आणि खरंच म्हणजे आपल्याला म्हणजे ज्या वेळेला आपण मैदानात असतो त्यावेळेला आपल्याला स्पर्धा दिसते, त्या पाठचा संघर्ष कळत नाही.
हो,
त्या नंदीच्या पाठची जे काय कष्ट असतात, त्या नंदी घडवण्या पाठची जे काही कष्ट असतात ते कुठेतरी तेवढे दिसत नाहीत. काय सांगाल थोडक्यात?
हा तेवढं आहे. कसं असते, त्याला कष्ट भरपूर आहेत आणि ज्यांना असं वाटतं ना की बाबा कष्ट नाही तिथं फळ आहे, ते कधी यश नसते होत. तसं कष्ट आहे तर फळ आहे.
कष्ट आहे ते फळ. आता सगळ्यांना दिसतोय की आता आपला हा जो नंदी आहे तो trending मध्ये, पण ह्याच्या पाठी पण काही काळ असे गेलेले आहेत की जिथे थोडेफार बॅड पॅच आलेले आहेत.
हो, झालेले दोन महिने मला तर कुठं काही म्हणजे काही सापडत नव्हतं.
काय सापडत बरोबर. पण आता
म्हणजे गटाला तर कधी मार नाही खाल्ला, पण सेमीला कुठेतरी टाकाटाकीत मला कुठेतरी बॅडलक चालू होते दोन महिने.
कधी कधी असं झालंय का की गटाला गाडी लागली, मग त्याच्यानंतर मग आता सेमी आणि मग फायनलचा राऊंड आहे, मनामध्ये कधी अशा काय गोष्टी कसं काय
नाही काय तसला आपला काय डोक्यातच नसते. बैल आपल्या बैलावर विश्वास आहे, हो विश्वास असल्याशिवाय एवढं नाही ना.
विश्वास आहे?
आणि आपल्याला कुठे त्या बैलांनी ह्या भागात जसं तीन फेऱ्यात पळतो तसं त्यांनी आज तकात नाराज नाही केलं कुठं.
खूप छान वाटलं तुम्हाला भेटून खरंच. आणि आज चिपळूणमध्ये आला त्याबद्दल तुमच्या आधी सगळ्यात पहिल्यांदा आभार. आम्ही देखील पुस्तकाला आलो होतो पण भेटघाट काय व्हायला मिळाली नाही.
धन्यवाद.
म्हटलं चला आज भेटघाट होईल. सो आलो, छान गाडी गाडी मस्त पळाली, गाडीचा काय विषय
पुसेगावला पण छान गाडी पळाली आमची, गाडी दोन नंबर केला, पण काय असं काही लय नाही तुला मला अंतर झालं, लय भारी वाटलं पळायला तिथं.
मस्त मस्त.
आणि मेन मुद्दा तिथं पुसेगावचा गुलाल महत्वाचा आहे.
गुलाल महत्वाचा आहे. मी तेच आहे असं की पैसा विषय तो नसतो, गुलाल हा पण त्याचा विषय.
हो, नाही नाही पैशाला काही पैशाला किंमत आहे आता.
हा बरोबर बरोबर.
तिथला पुसेगावचा मेन म्हणलं तर गुलाल महत्वाचा आहे.
गुलाल गुलाल महत्वाचा आहे, बरोबर. आणि तो नंदीने तुमची इच्छा पूर्ण केलेली आहे,
हो, आता त्यांनी म्हणजे असं पैशा पाण्याला कधी कमी केलंच नाही त्यांनी.
कमी केलं
जिथं जाईन तिथं त्यांनी आपल्याला म्हणजे हे केलं. आता एवढ्या मोठ्या मैदानात Fortuner जिंकून दिली आणि बाकीच्या गाड्या इतर गाड्या तर विचारायचंच नाही.
शंभर टक्के बरोबर. विचारायचं बरोबर. खरंच खूप अभिमानाची गोष्ट असते ही. गुलाल मिळवणं म्हणजे खूप लोकांचं स्वप्न असतं आणि ते नंदीने सगळं पूर्ण केलेलं आहे तुमचं सगळं सगळं.
नाही नाही बैलांनी सगळे स्वप्न पूर्ण केले. तर आता फक्त एक ते जेवढं आपल्याला गुलालाची आतुरता होती पुसेगावच्या, ते पण गुलाल झालाय.
छान वाटलं. मग आता मग आता कोकणात कधी पळणार काय थोडक्यात?
कोकणात मैदान पळा पडलं ना तर पळणार तिथं.
हा, एकदा नक्की पळवा, कारण खूप चाहते आहेत, कारण बरेचसे मला पण
हो नक्कीच. त्या ते म्हणजे मी म्हणतो आता या आठ दिवसात जरी पडलं मैदान तरी चालते.
चालतं.
हो, धन्यवाद.
ओके ओके, धन्यवाद. उशीर झाला आपल्याला पण निघायचंय, त्याबद्दल धन्यवाद.
हो धन्यवाद.